नमस्ते मंडळी, आजचा व्हिडिओ वेगळा होणार आहे, कारण उद्या आमच्या गावामध्ये गुरुपौर्णिमा असल्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांचं काळामा मंदिर मध्ये घेतला जातो. या माया पाठीमागे दिसते ते काळा मंदिर आहे, ते तुम्ही पाहू शकताय. आणि आणि उद्या असल्यामुळं आज त्याचं डेकोरेशनचं काम थोडंसं चाललंय मंदिरामध्ये. काल सा काल साफसफाई थोडीशी करून घेतल्या का देवळातली. ला इथे श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असते, सवासणीला वगैरे महिला मंडळी एवढी खूप येतात, एवढी गर्दी खूप असते. आणि आता आता तुम्हाला मी बाहेरच आहे आणि तुम्हाला आता मी आतमध्ये घेऊन जातो. आणि आज डेकोरेशनचं काम चालू आहे. आमच्या केंद्रातल्या काही महिला ताई आहेत, त्यांनी डेकोरेशनचं काम सुरू केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय. चला मग आतमध्ये. आणि एक आणखीन एक गोष्ट की हा व्हिडिओ फार चांगला होणार आहे आणि शेवटपर्यंत पूर्ण आमच्या मंदिरात मंदिरामध्ये स्वामींचं उद्याचं जे असणार आहे अभिषेक, परत धुपद वगैरे सगळं सगळं तुम्ही आमच्या ह्या चॅनलवरती पाहू शकताय. आणि कशा पद्धतीने थोडक्यात आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. कृपया हा व्हिडिओ तुम्ही मध्ये सोडू नका आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहा पहा आणि तुम्हाला कसं वाटतंय याच्या आमच्या खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. पावसाचं आज वातावरण खूप आहे, ते तुम्हाला दिसते बाहेर. हा परिसर आमच्या स्टँडवरचा आहे,
गुरुर्साक्षात् परब्रह्म
ते पाहू शकता.
तस्मै श्री गुरुवे नमः.
काळा मंदिर आहे. चला मग आत मंदिरामध्ये जाऊया आपण. काळूबाईचे नाव चांगलं, जय काळामाई माता. मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता आतमध्ये गाभारा किती सुंदर आहे. तयारी तिथं चालू आहे, तयारी उद्याची चालली आणि खूप काही पाहू शकता चालू आहे तुमच्या अशा प्रकारे सर्व. बरं, उद्याची तयारी कसं आली जरा तुम्हाला काय वाटतंय सांगा मॅडम, सांगा तुम्ही इकडे बघा.
ओके, चालू चालू आहे. कालपासून तुम्ही करताय ना सगळं तयारी? काल लादी वगैरे पुसून सगळं मंदिराचं काम साफसफाई करून घेतलेली आहे. ओके ओके, चालेल. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय सांगायचं आहे का? चालूच आहे ना? हां, बोला.
पौर्णिमेला गुरूंचा आशीर्वाद घ्यायला.
ओके. आणि गुरु करायचं असेल तर या. आणि भरपूर महिला येतात आणि प्रसादाचं नियोजन आम्ही उद्या सर्वांसाठी केलेलं आहे. आणि आजच सर्व साहित्य मंदिरामध्ये आणून जमा करायचं करून घेतलेलं आहे. आणि सकाळी सात वाजता पूजेचं तयार केलेले आहे. श्री स्वामी समर्थ. आज आमच्या केंद्रामध्ये गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम घेतलेला आहे, मोठा आयोजित केलेला आहे. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे सर्वांसाठी, आमच्यासाठी, सर्व सेवेकऱ्यांसाठी. श्री स्वामी समर्थ. आणि आता होमचं हे चालू आहे. काका सकाळी चालेल लवकर, पूर्ण तयारी सगळी चालू आहे. आणि तुम्ही आता बघू शकता इथे.
गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः।
नमस्काराय समर्पयामि. अक्षता घालायच्या बाळकृष्णांना, महाराजांना. ओम आगच्छन्तं आगच्छन्ते देवेशं
ठीक आहे, स्वामींची मूर्ती घे काढून.
देव काढ, हार काढ, हार काढ.
हार
परत अक्षता घालायचा.
पडेल आपल्याला मला.
तिथून मूर्ती उचलल्या त्या ठिकाणी घालायचं आसनावरती.
हा, त्याने सांगितलं की आपलं चालू करा.
वरती पण अक्षता घाला. ओम नानार्थं भाविकं काचश्रुकाः अस्मद श्री स्वामी महादेवता. वस्तूचा स्पर्श करायचा नाही, यात्रा घालायचं पायावरती पाणी. पाद्यं प्रणाम देवेशं सर्वशमवर्तां सकलं देवं लोकनाथं श्री बालकृष्ण देवता श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि. हातावरती पाणी घालायचं. कर्पूरवासं तो या मंदागिनात्माशिदा आत्मे जगन्नाथ मय सर्वदात्मा बालकृष्ण देवता श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. आचमनीयं समर्पयामि. डोक्यावरती घालायचं. अष्टांग पाणी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरू परंतु आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्सा।
हरी हरी पडलो आता संकट निवारी. जय सुरवरी स्वर्व तारक संजीवनी जय देवी जय जय त्रिभुवनी पाताळ.
तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु
आमच्या तन्मयने पण गुरुपद आज घेतलेला आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये. आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे सकाळपासून मी चार
गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मला आणि आज त्यानं गुरुपद घेतलेलं आहे.
साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः.
मध्ये नक्की आम्हाला सांगा. आमचं यूट्यूब चॅनल तर तुम्हाला माहितीच आहे. आणि आजचा थोडासा वेगळाच ब्लॉग आम्ही बनवला आहे आमच्या या आजच्या केंद्रामध्ये. आणि तुम्हाला हा कार्यक्रम आमचा आजचा कसा वाटला त्याचं पूर्ण प्रक्षेपण आम्ही पहिल्यापासून ते शेवटच्या दिवस म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही सर्व केलेलं आहे. आणि तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटू नंतर. श्री स्वामी समर्थ.